नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S.S studies YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी विषय मराठीमधील घटक क्रमांक 3 कार्यात्मक व्याकरण उपघटक वर्णविचार. सर्वप्रथम आपण पाहूया वर्ण आणि वर्णमाला. आपल्या मुखातून विविध ध्वनी उमटत असतात. या मूल ध्वनींनाच वर्ण असे म्हणतात. वर्ण किंवा ध्वनी बोली स्वरूपात असतात, लिखित नसतात. उच्चारानंतर हे ध्वनी हवेत विरून जातात, नाहीसे होतात. त्यांना कायम स्वरूप देण्यासाठी आपण काही ध्वनींना चिन्हांनी धरून ठेवले आहे. उदाहरणार्थ अ, क वगैरे. ही ध्वनी चिन्हे आपण रंगाने म्हणजेच वर्णाने लिहून ठेवतो, म्हणून त्यास वर्ण असे म्हणतात. वर्णरूपाने लिहून ठेवल्यामुळे ते नाश पावत नाही, म्हणून त्यांना अक्षर म्हणजेच नाश न पावणारे असेही म्हणतात. वर्ण हा भाषेचा मूळ घटक आहे. मराठी भाषेत एकंदर 52 मूळ वर्ण आहेत. या वर्णाचे स्वर, स्वरादी व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने असे 4 प्रकार आहेत. या सर्वांना मिळून वर्णमाला किंवा मुळाक्षरे असे म्हणतात. तर आपण पाहूया मराठी भाषेतील वर्णमाला. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, औ, औ, अम, आहा, क, ख, ग, घ, ञ, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ असे एकूण 52 वर्ण आपल्या मराठी भाषेतील वर्णमालेमध्ये आहेत. आता आपण एकेकाची सविस्तर माहिती पाहूया. तर आपल्या वर्णमालेचे स्वर, स्वरादी व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने असे 4 प्रकार पडतात.
तर आपण पहिला प्रकार पाहूया, स्वर. अ पासून औ पर्यंतच्या 14 वर्णांना स्वर असे म्हणतात. स्वरांचा उच्चार करताना ओठाच्या व जिभेच्या विविध हालचाली होतात, पण ओठाचा व जिभेच्या कोणत्याही भागाचा तोंडातील कोणत्याही अवयवांशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. दुसरा प्रकार स्वरादी. अम व आहा या दोन वर्णांना स्वरादी असे म्हणतात. यात अनुस्वार व विसर्ग असे दोन उच्चार आहेत. यांचा उच्चार करताना वर्णाच्या अगोदर स्वर येतो, म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात. तिसरा प्रकार व्यंजन. मराठी वर्णमालेतील क, ख पासून ह, ळ पर्यंत वर्ण व्यंजने आहेत, ज्याचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना व्यंजने असे म्हणतात. तर चौथा प्रकार आहे विशेष संयुक्त व्यंजने. त्यामध्ये क्ष आणि ज्ञ या दोन व्यंजनांचा समावेश होतो. आता आपण स्वर आणि स्वरांचे प्रकार हे पाहूया. स्वर. ज्या वर्णांचा उच्चार दुसऱ्या वर्णांच्या मदतीशिवाय म्हणजेच स्वतंत्रपणे होतो त्यांना स्वर म्हणतात. मराठी भाषेत एकूण 14 स्वर आहेत, ते पुढील प्रमाणे: अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ असे एकूण 14 स्वर आहेत. आपण ॲ आणि ऑ हे इंग्रजी स्वर नव्यानेच आपल्या वर्णमालेमध्ये समाविष्ट केलेले आहेत. आता स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्या वेळेनुसार स्वरांचे दोन प्रकार होतात. पहिला प्रकार आहे ऱ्हस्व स्वर आणि दुसरा प्रकार आहे दीर्घ स्वर. ज्यांचा उच्चार करायला कमी वेळ म्हणजे चुटकी वाजवण्या इतका वेळ लागतो त्या स्वरांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. म्हणजेच स्वरांचा उच्चार करताना काही स्वरांचा उच्चार आखूड होतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. मग ते कोणते आहेत? तर अ, इ, उ, ऋ, लु हे ऱ्हस्व स्वर आहेत.
ज्यांच्या उच्चाराला त्याच्यापेक्षाही दुप्पट वेळ लागतो, म्हणजेच काही स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो, उच्चार लांबट होतो, त्यांना दीर्घस्वर असे म्हणतात. आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ हे दीर्घस्वर आहेत. आता स्वरांचा आपण दुसरा प्रकार पाहूयात. दोन स्वर एकत्र येऊन जे स्वर बनतात त्यांना आपण संयुक्त स्वर म्हणतो. ए, ऐ, ओ, औ या प्रत्येक स्वरात दोन स्वरांचा संयोग असतो, म्हणून या स्वरांना संयुक्त स्वर असे म्हणतात. त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आपण पाहूया. तर पहा, ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेत. मग ए हा स्वर कसा तयार होतो? तर अ मध्ये ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई मिसळला की ए तयार होतो. ऐ कसा तयार होतो? तर आ या स्वरामध्ये ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई मिसळला की ऐ हा संयुक्त स्वर तयार होतो. ओ हा संयुक्त स्वर कसा तयार होतो? तर अ या स्वरामध्ये ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ मिसळला की ओ हा संयुक्त स्वर तयार होतो. औ हा स्वर कसा तयार होतो? तर अ या स्वरामध्ये ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ मिसळला की औ हा स्वर तयार होतो. त्याच्यानंतर आपण पाहूया स्वरांचा तिसरा प्रकार, तो स्वरांच्या जातीनुसार तयार होतो. म्हणजेच स्वरांच्या जातीनुसार स्वरांच्या जोड्यांचे दोन प्रकार पडतात. तर आपण पाहूयात की एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात. म्हणजेच अ, आ, इ, ई, उ, ऊ यांचा उच्चार हा एकाच उच्चार स्थानातून निघतो, म्हणून या जोड्यांना सजातीय स्वरांची जोडी असे म्हणतात.
तर त्यातला दुसरा प्रकार म्हणजेच विजातीय स्वर. भिन्न उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, उ, ऊ, ई, ए, अ, ऋ या स्वरांच्या जोड्या जर आपण पाहिल्या तर त्यांचा उच्चार हा भिन्न उच्चारस्थानातून निघतो, म्हणून त्यांना विजातीय स्वर असे म्हणतात. अशा प्रकारे आज आपण पाहिलं वर्णमालेतील स्वर आणि स्वरांचे प्रकार. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात व्यंजन आणि त्याचे प्रकार. धन्यवाद.